नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आत्ता मी वेअर केली आहे सुंदर अशी पारंपरिक नऊवारी साडी आणि ही रेडी टू वेअर आहे, रेडीमेड अशी नऊवारी आहे. तुम्ही कलर पाहू शकताय, व्हायब्रंट असा ऑरेंज कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये पर्पल कलरची बॉर्डर आपल्याला पाहायला मिळते. अतिशय पारंपरिक अशी कॉटन ब्लेंड असलेली ही नऊवारी आहे. तुम्ही पदर पाहू शकताय, खूप सुंदर असा पर्पल कलरचा कॉन्ट्रास्ट आहे ऑरेंजला. युजली आपल्याला साड्यांमध्ये तर शेड मिळून जातात, पण नऊवारीमध्ये देखील आपल्याला हवा तो शेड नारी सारीजमध्ये मिळतो. तुम्ही याचा फ्रंट तर पाहू शकताय, अतिशय व्यवस्थितरित्या स्टिच केलेली अशी नऊवारी आहे. तुम्ही बॅकही पाहू शकताय, बॅकही अतिशय पारंपरिक पद्धतीचा असा म्हणजे त्याची आपण काय म्हणू स्टिचिंग दिसते, कुठेही ती फुगत नाहीये.
पदर नीट कर.
आणि नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहे, जसं की राजलक्ष्मी आहे, राजनंदिनी आहे, शाही मस्तानी आहे, मस्तानी आहे. या नऊवारीची किंमत जरी चार हजार असली तरी आता ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हजार दोनशेला मिळणार आहे. इतक्या कमी दरात इतकी सुंदर नऊवारी, एक ब्रायडल वेअर आहे आणि अतिशय कम्फर्टेबल आहे, लाईट वेट आहे. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवाय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवारीची स्वतःसाठी, तुमच्या आवडत्या महिलांसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.